तर नमस्कार, मी ऋषा, तुम्हाला काय माहितीच आहे मी ऋषा आहे ती. तर मी ऋषा स्वागत करतो तुमचं या छोट्या मोठ्या आपल्या ह्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर लई दिवसांनी मी ब्लॉग करायला लागलोय, त्यामुळे माझी जीभ काय वळण झालेलं आहे आणि गारठा बी लय पडला, त्यामुळे जीभ काय वळण जीभ काय वळण झाल्या माझी. तर आज मी निघालोय पलसामध्ये छोटू भैयाची वरात आहे आणि श्री पंच्याहत्तर पंच्याहत्तर आंधीचा Dolby मोठा मागवला बलाढ्याचा Dolby आहे. तर तिथं जायचं आणि त्या डॉल्बीच्या ठुमक्यावर आपण जरा आपलं ढुंगाण हलवायचं आहे, त्यामुळे जरा जाऊन आपण कसा कसा विषय पुढचा उतरून जाऊन बघूया. आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला छोट्या हा कोण आहे व्यक्ती, तो व्यक्ती धावतो आणि मग तुम्ही बघून घ्या कसा कसा विषय पुढचा होतोय. तर शंभर सीसी प्लॅटिन आपली तयार आहे, सज्ज आहे. गेटच्या बाहेर आहे, गेट लावलेला आहे आमचं. तर गेटच्या बाहेर प्लॅटिन तयार आहे, शंभरचं तेल टाकलंय. आता आपल्याला एक किलोमीटर अंतर पार करताय, लवकरात लवकर जायचं आहे. तर इथं वाजले आठ आणि मला झालंय लय लेट. लवकरात लवकर आपलं मार्गक्रमण म्हणजे असं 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 करत जायचं तिथं आणि जाऊन कसा कसा विषय होतोय, कसं कसं ठुमकं मारायचं ते जाऊन बघूया. तर चला
चला चला चला चला.
तर मी जरा कळवंडत असेल, पण माझ्या माईकनं डॉल्बीचा आवाज घेऊन पाक ही सोडलाय, जीव सोडलाय, एकदम भरभर त्याला आवाज येत होता. तर सध्या मी इथं पोहोचलोय अथक परिश्रम आणि खडतर प्रवास करून. आणि छोटे हा व्यक्तिमत्व कोण आहे तो इथनं गायब झाला काय? हा तो बहुतेक पुढे देवाच्या पाया पडायला गेलाय. आणि मी इथं आलो या अं, पोरांचा डान्स बघायला. आमचे कार्यकर्ते लागले तिथं नाचायला. हा बघा ते, हा बघा तिथं कार्यकर्ते लागले तर आमचं पुढे नाचायला. आणि मी आड बघलं बघणार बघणार आणि मग जरा जाणार आहे साईडला, कारण यांच्यासोबत नाचणं मला काय होणार नाही आता इथं. आणि माझ्या माईक नावा सोडल्यामुळे मी जरा गबळगार बसलोय. आड बघल्यानं बघतो जरा त्यांना मी कसा कसा विषय यांचा. हा बघा देव. तर माझ्या आयुष्यातला पहिलाच असा ब्लॉग आहे की अं, मी अं, जिथं कार्यक्रम चालू आहे तिथनं पुढे येऊन थांबलोय, फिरून आलो या त्यावरून इकडं आलो खाली आणि इकडे येऊन गाडी लावून थांबलोय. आणि पुढनं बघा तिकडं Dolby यायला लागलाय तिकडं असा.
अरे तू माणूस आहेस कसा इथं?
आता वरनं वरात खाली येईल आणि वरनं वरात खाली आल्यानंतर आपण बघूया पुढचा विषय काय होतो या. <laughs> मी लपून छपून लपून छपून अजूनपर्यंत गावलो नाही त्यांना पोरांनी कोणानी. लागलेत ना आता ठुमकं लावायला. तर खाली आल्यानंतर इथं बघूया ठुमकं लावायला आपल्याला येतात का. आणि माझा माईक काय त्या डॉल्बीच्या आवाजामुळे सगळा चालन झाला या. म्हणजे काय सगळा किर कार्यक्रम कानकिरच कार्यक्रम व्हायला लागला हो. जरा जोरात आहे विषय. Dolby आल्यावर जवळ जरा लपतो मी आसपास कुठं तर जागा का, नाही तर चष्मा काढून बसतो. चष्मा काढला की मी ओळखत नाही त्यांना मी कोण आहे तो. आता आणि चष्मा काढून बघत बसतो आणि वळागलं तर वळागलं, नाही वळागलं तर आणि पुढे जायचं आणि जरा पुढे जाऊन हे करायचं. आले जवळ आले ते बघा, हे आले जवळ आले ते कार्यकर्ते जवळ आले ते. आड बघायला उभा राहतो इथं मी आपलं असं असं साईडला उभा राहतो इथं <laughs> आणि तिथनं बघतो. अं, वरात मला काय ओळखणार नाही ती. टोपी बिपी घालतो जरा, जाम तडच करतो जरा टोपी वगैरे घालून.
ए मुर्द्या, तुला कोणी विचारलंय का?
तर कोणालाही काही न सूचना देता मी इथं प्रकट झालेलो आहे. आणि छोट्या हा प्राणी कोण आहे हा तुम्हाला थोड्याच वेळात बघायला भेटेल. आणि ह्यो आहे कोण आहे ह्यो, हा अंधार दिसला ह्यो लागा विषय आहे लागा. तर ह्यांना असं पण माहीत नाही मी वरनं खाली ब्लॉक चालू करून कडकडन कडकडन ह्यांच्या मी सगळं घ्यायला लागलोय. आणि सध्या मी आलो इथं छोट्या बघा ह्यो ह्यो त्यो व्यक्ती आहे हाच तो. मी तुझी वरात जिथनं हल्ली तिथनं ब्लॉक चालू आहे, पण तुम्हाला दिसलो नाही. सगळं फुटेज आहे माझ्या, तुम्हाला एक असा धप्पा द्यासाठी मी एवढं चालू केलंय. तर हाच तो आमचा कार्यकर्ता ज्याचं फटाका फुटायला लागले आत्ता आणि Dolby वाजायला लागला.
तुम्ही आत्ता आलेला आहात का?
नाही, मी लय उशीर झाला आलो. सगळं फुटे झालो, जेवणाची पैज लागली इथंच.
लागले, चला.
लागली उद्या उद्या मस्त
उद्या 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 मस्त जेवण करून जायचं.
गिफ्ट घेऊन यायचं, जेवण करून
जेवण करून जायचं. काय असेल ते. हा आधी मेन मुद्दा गिफ्टच आहे, बाकीचा विषय काय असेल तर इथं सध्या आडबगल का आलो माहित आहे मी, तिथं Dolby च्या आवाजामुळे माईक पण माझा काम करणार आणि काहीच बाकीचं काहीच घ्यायला ना. तर म्हणलं इथं जाऊन जरा आडबगलला जाऊन चेहरा कोण आहे तर मग काही सांगितलेलं चेहरा तुम्हाला दावलेला आहे. आता दर्शन घ्यायला लागलाय तो विठ्ठल रुक्मिणीचं. तर सिनेमॅटिक व्ह्यू मी पण धावतो जरा आणि मी बी दर्शन घेतो जरा. काय म्हणायचं, ह्यो कॅमेरामॅन नवीन चेहरा, मागल्या वेळी येऊ नव्हता, पंढरपूरला गेलतो त्यावेळी येऊ नव्हता.
एक मिनिट रेडी, वन तिकडेच बघ, वन टू थ्री स्टार्ट.
हे प्रोफेशनल आहे ती बरं का, आणि
कॅमेरा लुक म्हणून तुम्हाला
ही प्रोफेशनल आहे ती. आणि आम्ही काय असंच ब्लॉक करत इकडे तिकडे फिरणारे कार्यकर्ते. चेहरा बाई टाकलाही बघा चेहऱ्यावर, भाव भाव आता बाहेर उडले भावाचं सुट्टी नाही.
काय करू मी?
आणि विषय असा झालाय, झालंय सगळं. मी छोटू हा व्यक्ती कोण आहे व्यक्तिमत्व दावलंय. आता थोड्या वेळानं जरा इकडे तिकडे ठुमकं बिमकं मारायचं आपण आडबगल्याला गेल्यानंतर. तर थोड्या वेळानं जातो तिकडे आणि मग पुढचा विषय आपण चालू करू. थांबतो जरा आता.
कशाला काय गरज आहे?
तर दहा मिनिटासाठी Shree पंच्याहत्तर चालू होणार आहे. अं, आम्ही तिथनं रस्त्यावरनं सगळा डान्स करून आलो इथं आणि इथं दहा मिनिटासाठी जरा कार्यक्रम वाजणार आहे थोडासा. इथं जरा ठुमकं लावणार आहेत पोरं. तर कसं कसं ठुमकं लावते ती बघूया थोड्या वेळात. तो बाबा गाणं वाजवल तवा. आता काय नाही असं, आता अचानक काय नाही, गाणं वाजवल तवा ते बघाय भेटणार. काय म्हणाल बाबा?
यो बाबा म्हणाल तसं.
नाही नाही, जमणार नाही.
त्यांच्या गावात बाकी झाल कोणी जाणार ना अजिबात पुढं.
हा, संपला विषय, संपला.
झाल गेला की तो संपला, विषय संपला. त्यानं पुढचं पाऊलच उचलाय नाही, पाऊल फुकून फुकून टाकायला लागते तिथं. असा विषय आहे इथला.
नुसतं पंच्याहत्तर पंच्याहत्तर, बाकीचं काय नाही.
बाकीच काय नाही, बाकीच काय नाही. तर थोड्या वेळात होईल चालू. चालू झाल्यानंतर कसं थिरकते ती लोक त्या गाण्यांच्या Sound वर, ते तुम्हाला थोड्या वेळात तुमच्या दूरदृष्टीत बघायला भेटेल. तर बघूया काय काय विषय होतोय तो आता.
नाही, मी काय म्हणतोय, चिरकत्यात का लुडबुडत्यात का आडवे पडत्यात का उभे पडत्यात का नागिन डान्स करत्यात, ते बघायला पाहिजे आता.
<laughs> आडवे पडत्यात, नागिन करत्यात, ते बघूया बघूया थोड्या वेळात बघूया आपण कसा कसा विषय होतोय तो. तर बघूया. तर सध्या सगळा कार्यक्रम इथला आमचा पार पडलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय नवरदेव कोपऱ्यात थांबले ते, कारण यांना कोपऱ्यातच थांबाय सांगितले, आज प्रवेश नाही थोडा वेळ त्यांना. आणि ह्या कार्यकर्त्याला मी ओळखतो, कुठे तर बघितलाय तुला.
कुठं बघायला सांगा मला.
अरे हो आमच्या बरोबर शाळेला होता, काय सांगतो तेव्हा यांच्या गावात.
होय काय?
अं, काय बाबा निवांत आहेस? अं, अं, राग मानून घेऊ नको, मार बिरल बाबा छोट्या पाहुणा आहे हो का?
आमनापूर.
आमनापूरचं पाहुणा आहे ते. विषय हार्ड.
आमदार आणि गोलातले आमदार, भावी आमदार.
आमदार. किधर तू ह्या ह्याच्यावर वार्तालाप करू शकतो.
त्यामध्ये बोलतो, तू बोल रे, मी वार्तालाप करू नाही. मुलाखत यांची चालू आहे. सौरभ सौरभ कोळी इलेक्शन आमच्या गावात नाही रे, तुमच्या तालुक्यात आहे.
मी कोण आहे माहितीये का? लक्ष्मी नारायण जोडायचा आमचा दोघांचा.
अरे सोड आता, त्याची लक्ष्मी उद्या येईल.
ए, आज- आज रात
तुला लागणार आता.
तुझी लक्ष्मी घरात वाट बघायला आल्या. तुझी लक्ष्मी घरात वाट बघायला आल्या.
उद्या बघू.
नाही नाही, तुझी अरे तुझी लक्ष्मी आता वाट बघायला वाट बघायला
आज रात्र माझी आहे. आजची रात्र आमची आहे.
तुझी लक्ष्मी घरात वाट बघायला आल्या.
आज की रात्र आहे. ए,
तुझी लक्ष्मी आता घरात, तुझी लक्ष्मी
is my is my
Is my property.
तुझी लक्ष्मी घरात वाट बघायला आल्या.
Is my
property.
दोन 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 पुढे काय? दोन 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 पुढे काय? दोन दोन. अरे काटकर कुठं अडकलाय?
अरे इकडचे कार्यकर्ते जरा.
तर आता मी जरा थांबतो. हा, हे ओळखी जायची.
हे आपले
हे अंकल कोकचे वेत आष्टेचे भावी आमदार.
आजच्याचे भावी आमदार. आणि ह्यो छोट्या अं, याला तुम्ही बघितलं आता, अं, तर त्यालाच धावलं होतं. त्याचं आज अं, त्याची वरात होती आज, अं, गावदेव, सॉरी वरात गावात झाली, गावदेव होतं, गावदेव, वरात नव्हती. तर उद्याच्याला सगळ्यांनी लग्नाला या. अं, ठिकाण काय सांगत नाही.
श्रीमंत या परंपार. हा माणूस नालायक आहे म्हणून काय झालं?
अरे यो ब्लॉग
या परंपार या आणि पोट भरून घेऊन जावा.
ह्यो विषय काय माहिती का?
काय फरक पडत नाही.
अरे ह्यो विषय काय माहिती का? ह्यो ब्लॉग लगीन झालं येणार, येऊन काय तुझं काय करणार आहे ते?
अरे पण गरजच नाही आपल्याला. फक्त माणसांचं पोट भरलं पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे.
लगीन झालं उद्या नाही तर काय बोलतो, पण घेऊन जावाही
घेऊन जाणार.
महत्वाचं.
तरी
तू एक नालायक आहेस म्हणून काय झाले?
ही ही कट करून टाकतो.
नालायक नाही.
ही कट ही कट
नवरदेव नालायक नाही आमचा.
ही कट करून टाकतो. ही कट ही कट ही कट मारतो, ही कट मारतो. तर बाद झालं.
हा नालायक आहे म्हणून काय झालं? श्रीमंती
बाद झालं, माझा खांदा दुखायला लागला. तर अशा पद्धतीने सगळा कार्यक्रम आमचा उरकलाय आणि आता आपापल्या घरला जावा.
आता आम्ही जेवणार आहे.
सगळेजण आपापल्या
प्रकाश पडत आहे, त्यामुळे मला पुढचं काही दिसत नाही असं बोल.
हा, आणि ह्यो आला की
बरं, इथनं एवढाच घे, इथनं
वनवा पेटला जोरात.
वन आता भेटणार आहे, थांब जरा.
हा, बोल की मग.
नको.
का रे?
कपॅसिटी संपली.
कसली?
नाचून कुठलं जावा, गाडी चालवून लागा, गाडीने खाली आला असता किलोभर कमी झाला तर रांड.
खाली
असं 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 असं.
काय खाली वर करत होता?
तर झालं आजच्या पुरतं एवढंच. अं, झालंय, बाद झालं आता. लय दंगा विंगा नको करायला. तर झाला विषय सगळा गंभीर झालाय आणि छोट्याच कार्यक्रम सगळा पार पडलाय. आणि काय झाले?
अजून पडायचं आहे.
आजचा आजचा कार आजचा पार पडला. आता आपापल्या घरला जायचं सगळ्यांनी. पाडू पाडून घालून बोलत नाही. तर आई दादा, तुम्हाला काय मनोगत व्यक्त करा छोट्याचं?
कशाबद्दल?
झालं सगळं कार्यक्रम उरकला आजचा.
बेबीत बोट
आपल्यातलेच आहेत ना सगळे?
नाही नाही दुसरी बाहेरची आहे ती.
ए, बीबीत बोट घालायला लागले, फिलिंग कशी आहे?
मला काय बोलू नका, माझं तोंड घाण आहे.
तर झालंय आ- आजचा ब्लॉग इथं थांबवतो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. टाटा बाय बाय. उद्याच्या लवकरच भेटू. ऋषी सोनवणे.
आपण पूजा झाल्या.
पूजा झाल्या भेटू आजच्या गावात.
हा, ऋषिकेश.
अं, तर टाटा बाय बाय.